हातकणंगले तालुक्यातील वाठार येथील MK कन्स्ट्रक्शनचे महेश कृष्णात कुंभार यांचा कोल्हापूर उद्योग गौरव पुरस्कार 2024 The Construction Firm of the Year म्हणून सन्मान करण्यात आला. बांधकाम व्यवसायातील उत्कृष्ट कार्याबद्दल हा सन्मान करण्यात आला असून सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री अप्सरा फेम सोनाली कुलकर्णी यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. महेश कुंभार हे वाठार गावचे माजी प्रभारी सरपंच असून त्यांना आजपर्यंत त्यांनी केलेल्या सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रातील अनेक पुरस्कार मिळाले आहेत. त्यामध्ये सर्वात मोलाचा वाटा असणारे त्यांचे आई-वडील यांची पुण्याई म्हणावी लागेल. खऱ्या अर्थाने तेच या पुरस्काराचे मानकरी आहेत, असे वक्तव्य महेश कुंभार यांनी केले. पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. या पुरस्कार सोहळ्यावेळी त्यांचे वडील कृष्णात कुंभार, आई रंजना कुंभार, पत्नी अनिता कुंभार व स्विफ्ट न लिफ्ट संस्थेचे अध्यक्ष व कार्यक्रमाचे आयोजक निलेश साबे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. स्पीड न्यूज 24साठी वाठारहून प्रकाश कांबळे.